पहिली प्रायोरिटी म्हणजे आपल्या आपलं जे हे बदलापूर आहे हे भ्रष्टाचार मुक्त करण्या करायचं आहे. आपल्या अ, नगरपालिकेचा कारभार कार्यभार आहे तो पूर्ण पारदर्शक ठेवणार आहे. ज्या ज्या कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे नगरपालिकेकडून तो तो अ, एक एक रुपया कुठे वापरला जातोय हे सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. तसेच अ, इतरही आणखीन कामं आहेत की जी स्टेशन म्हणजे आपल्या प्रभागातील अ, शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं पाऊल उचललं जाणार आहे. स्वच्छतेच्या बाबतीत महत्वाचं पाऊल उचललं जाणार आहे. तसेच अ, जो आपला पूर्व पश्चिम अ, कात्रा कार्मेल स्कूलच्या इथला जो ब्रिज आहे, का- कार्मेल स्कूल ते अ, तलाव हा जो ब्रिज आहे ह्याच्यासाठी प्राधान्याने मी अ, काम करणार आहे. अ, तसेच येथील मुख्य चौकांचे रुंदीकरण आणि सुशोभीकरण आपल्या बदलापूरमध्ये प्रमुख जे चौक आहेत त्यांच्यासाठी काम करणार आहे. बदलापुरातील सहाशे फूट उंच क्षेत्रफळ असलेल्या सदनिका नागरिकांनी घरपट्टी पन्नास टक्क्याने सर्वसाधारण कर कमी करून नागरिकांना दिलासा देणार अशी शासकीमध्ये पन्नास टक्के सवलत नागरिकांना मिळवून देणार आहे. त्याच्यासाठी राज्य सरकारची या बाबतीत चर्चा करून ठोस पावले उचलली जाणार आहेत. तसेच ऑनलाईन संगणक प्रक्रियेच्या बळकटीकरणासाठी जास्त करून काम करणार आहे. कारण काय आता हे टेक्निकल युग आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत आहेत, तर नगरपालिकेच्या पण बऱ्याचशा गोष्टी पारदर्शकतेने ऑनलाईन होतील ह्याच्यासाठी जास्त करून मी काम करणार आहे.
बदलापूर शहर हे वाढतंय, या शहराची दिशा बदलण्यासाठी निश्चितपणे परिवर्तनाची गरज होती. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलापूरवर विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. निश्चितपणे केंद्र सरकारमध्ये मोदी साहेबांचं सरकार, आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, अजितदादा यांचं सरकार, एकनाथ शिंदे यांचं सरकार यांनी या शहरावर विशेष लक्ष केंद्रित करण्यासाठी जी जबाबदारी आमच्यावर टाकली होती ती पार पडली आणि आज युतीच्या माध्यमातून रुचिता घोरपडे यांना नगराध्यक्ष पदावर बसण्याचा विराजमान या युतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष म्हणून बसल्या. त्यांचं मनापासून मी प्रथम अभिनंदन करतो. मी नगरपालिकेच्या बाबतीतला जर आपण घेतला तर सगळ्यात महत्वाचं सॅटीजचा प्रकल्प दोन्ही बाजूला, रेल्वे स्टेशनच्या दोन्ही बाजूला सॅटीजचा प्रकल्प करण्याचा आजच एम एम आर डी च्या अधिकाऱ्यांना साधारण एक तासात बोलवलेत. मागच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटायला गेलो आणि त्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना सूचना केल्यात की बदलापूरच्या प्रकल्पांच्या तातडीने माहिती घ्या. मला माहित नव्हतं एवढं फास्ट काम असेल. आज एम एम आर डी च्या अधिकाऱ्यांना बोलावून उद्या मी एम एम आर डी मध्ये स्वतः जाणार आहे आणि या प्रकल्पांना दिशा देण्याचा प्रयत्न करतोय.
मला या गोष्टीचा अत्यंत आनंद आहे की पाच वर्ष प्रशासकीय त्या ठिकाणी प्रशासक होते आणि आज नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांना भेटत त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांनी आज पदभार स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचा नगराध्यक्ष अशा प्रकारची एक भावना ही लोकांमध्ये त्या ठिकाणी आहे. लोकांसमोर त्या ठिकाणी जात असताना आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एकत्रितपणे एक पारदर्शक नगरपालिकेचा कारभार करेल, महिला सक्षमीकरणासाठी त्या ठिकाणी भर देईल आणि शहराच्या एकंदरीतच सर्वांगीण विकासासाठी आम्ही अग्रेसर राहू अशा प्रकारचं आश्वासन हे लोकांना दिलेलं होतं.
बोलो, अंबरनाथचे नगराध्यक्ष आले.
निश्चितपणे नवनिर्वाचित नगराध्यक्ष या सगळ्या गोष्टी जे सर्वसामान्य लोकांना अपेक्षित आहे ते प्रश्न सोडून बदलापूर शहराला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम हे करतील असा आमचा विश्वास आहे. आणि मतांच्या बाबतीमध्ये नक्कीच उमेदवार, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा सुशिक्षित, चांगल्या चरित्राचा असल्यामुळे राष्ट्रवादीला प्रचार करत असताना त्यांना लोकांसमोर आणण्यामध्ये आणि त्यांची भूमिका आणि त्यांची शहरासाठीची असलेलं विजन हे समोर आणायला आम्हाला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सोपं गेलं. आणि